नरसिंहगावमध्ये चोर महिला समजून महिलांनी चोपले. त्या तीन महिला सांगलीतील शामरावनगर परिसरातील. त्या महिला चोर नसून जोगवा मागतात असे चौकशी दरम्यान निष्पन्न. नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ येथे गावात धार्मिक कार्यक्रम सुरू असताना मंदिरामध्ये काही महिला आला असल्याचे पाहून गावातील महिलांनी चोर असल्याचे समजून तीन महिलांना चांगलेच मारले. गावातील महिलांनी त्या महिलांना चांगला चोप दिला. गावातील ग्रामस्थांनी त्यानंतर कवठे महांकाळ पोलिसांकडे त्या महिलांना ताब्यात दिले. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्या महिला चोर नसून जोगवा मागत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना सोडून देण्यात आले. या महिला सांगलीतील शामरावनगर परिसरातील असल्याचे समजून आले. नरसिंहगाव या गावामध्ये विठ्ठल मंदिर आहे. या मंदिरामध्ये धार्मिक सोहळा सुरू आहे. त्यानिमित्ताने महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी या चार महिला मंदिरात आल्या. यावेळी या मंदिरात नेमका प्रसंग काय घडला हे समजले नाही. मात्र अज्ञात महिलांना पाहून गावातील ग्रामस्थांनी व महिलांनी गावामध्ये चोरी करण्यासाठी आला असल्याचे समजून त्या चार महिलांपैकी तीन महिलांना चांगला चोप गावातील महिलांनी दिला. यावेळी एक महिला घटना घडण्यापूर्वीच पळून जाण्यात यशस्वी झाली. यावेळी गावातील प्रमुख मंडळींनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून त्या महिलांना पोलिसांच्या ताब्यात दिले. कवठे महांकाळ पोलिसांनी या तीन महिलांची कसून चौकशी केली. चौकशीमध्ये या महिला प्रत्येक गावात जाऊन जोगवा मागतात, चोरी करीत नाहीत असे चौकशी दरम्यान निष्पन्न झाले. त्यानंतर या महिलांना पोलिसांनी समज देऊन सोडून दिले. पोलिसांकडे याबाबत अधिक चौकशी केली असता या महिला सांगलीतील शामरावनगर येथील असल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी या महिलांचा क्राईम अभिलेख पाहिला असता त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नसल्याचे सांगण्यात आले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.